Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चोपडा तालुक्यात मध्य प्रदेशच्या सीमेवरील उमरटी गावात अवैध बंदूक निर्मिती करणाऱ्या संशयिताला पकडण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकावर शनिवारी सायंकाळी जमावानं हल्ला केला. एका पोलिसाला ओलीस ठेवले. या हल्ल्यात सहाय्यक निरीक्षकासह तीन पोलीस जखमी झाले. या प्रकरणी एका संशयिताला अटक करण्यात आली असून न्यायालयानं चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक शेषराव नितनवरे यांच्या नेतृत्वाखाली हवालदार शशिकांत पारधी, दीपक शिंदे, चेतन महाजन, विशाल पाटील, किरण पारधी हे शनिवारी सायंकाळी उमरटी गावात छापा टाकण्यासाठी गेले होते. उमरटी हे गाव महाराष्ट्र तर नदी पलीकडे उमरटी पार हे गाव मध्य प्रदेशात आहे. कारवाई दरम्यान संशयिताला घेऊन पथक परतत असताना स्थानिकांनी त्यांना अडवले. जमाव आणि पोलिसांमध्ये संशयितास ताब्यात घेण्यावरून वाद झाला. जमावातील काहींनी गावठी बंदुकीतून हवेत गोळीबार केल्यानंतर पोलिसांनीही प्रत्युत्तर दाखल हवेत दोन वेळा गोळीबार केला. जमावानं हवालदार शशिकांत पारधी यांना ताब्यात घेत सहाय्यक निरीक्षक नितनवरे आणि इतर पोलिसांना मारहाण केली. संबंधित प्रकाराची माहिती मिळाल्यानंतर जळगावच्या पोलीस अधीक्षकांनी चोपडा ग्रामीण आणि मध्य प्रदेशातील पोलिसांशी संपर्क साधत पथक रवाना केले. रात्री उशिरा हल्लेखोरांनी ओलीस ठेवलेल्या पोलीस कर्मचाऱ्याची सुटका केली. पोलिसांनी पप्पी सिंग सिकलकर, वय वर्ष पंचेचाळीस, उमरटी पार, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश या संशयिताला अटक केली आहे. अन्य संशयितांचा कसून शोध घेतला जात असल्याची माहिती चोपडा ग्रामीणच्या निरीक्षक कावेरी कमलाकार यांनी दिली. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी जखमी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्याची रुग्णालयात विचारपूस केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.